नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale कृतज्ञतेचे भाव ही बोधकथा सादर करत आहे. एक वयोवृद्ध गृहस्थ दादर स्टेशनवर रेल्वेतून उतरले. आपली बॅग हातात घेऊन चालू लागले. त्यांना पाहताच एक कडक इस्त्रीच्या वेशातील पोलीस उच्च अधिकारी झपाट्याने त्यांच्याकडे निघाला. त्याची लगबग पाहून प्लॅटफॉर्मवरील आसपास उभे असलेले लोक जागीच खिळले. देहबोलीवरून तो पोलीस अधिकारी वृद्ध गृहस्थाकडेच जात आहे हे अनेकांच्या लक्षात आले. एखादी घटना पाहिल्यावर नकळतपणे मनात येणारे भाव उपस्थितांमध्ये उमटले. एक जण मोठ्याने म्हणालाही, वरकरणी साधा बोळा दिसणारा हा वृद्ध गृहस्थ आपल्या बॅगेतून बहुधा स्मगलिंगचा माल घेऊन आलेला असावा. पोलिसांना खबर लागलेली असावी. ते पाळतीवरच असावेत. आता त्या वृद्ध गृहस्थावर पोलीस झडप घालणारच अशा अपेक्षेने प्लॅटफॉर्मवरील अतिउत्साही लोक जागीच थबकले. अधिकाऱ्यांबरोबरचे दोन शिपाईही साहेबामागे लगबगीने चालताना पाहून खात्रीच पटलेल्या बघ्यांसाठी पुढील नाट्याची उत्सुकता शिगेला पोचली. पण त्यांना निराळेच अद्भुत नाट्य पाहायला मिळाले. तो उच्चपदस्थ पोलीस अधिकारी झपाट्याने त्या वृद्ध गृहस्थाच्या जवळ आला आणि काय आश्चर्य, त्याने सगळा पोलिसी रुबाब दूर ठेवून चक्क खाली वाकून त्या वृद्ध गृहस्थांच्या पायाला हात लावून वंदन केले. कित्येक वर्षांनंतर त्याला आपले गुरुजी भेटले होते. अभ्यासाबरोबरच आपल्याला ज्यांनी शिस्त, सचोटी, न्यायप्रियता शिकवली ते लाडके गुरुजी आज 25-30 वर्षांनंतर समोर आले होते. इतक्या वर्षांनंतर गुरुजींना पाहताच आपला अधिकार, दर्जा सगळे विसरून त्याने कृतज्ञतेने गुरुजींना भर प्लॅटफॉर्मवर वाकून पायाला स्पर्श करून नमस्कार केला. असा आदर मिळण्याचे भाग्य केवळ शिक्षकालाच मिळते असे भाव हे नाट्य पाहण्यास उत्सुक असलेल्या त्या गर्दीतील प्रत्येक चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवत होते. धन्यवाद.